Let's learn short trick of square between ten to twenty. टेनचा square काढायचं, टेन घ्यायचं, टेन प्लस राईट हँडचं डिजिट घ्यायचं म्हणजे झिरो प्लस झिरोचा वर्ग is equal to ten plus zero ten आणि झिरोचा वर्ग झिरो. तर अकराचा square काढायला अकरा प्लस राईट हँडचं डिजिट वन प्लस वनचा square is equal to अकरा प्लस एक बारा, वनचा वर्ग वन. बाराचा square बारा प्लस दोन घ्यायचं प्लस दोनचा square is equal to चौदा प्लस चार एकशे चव्वेचाळीस. तेराचा वर्ग तेरा प्लस तीन प्लस तीनचा वर्ग इक्वल टू तीनचा वर्ग किती आहे नऊ आणि तेरा प्लस तीन सोळा. चौदाचा वर्ग चौदा प्लस चार प्लस चारचा वर्ग. आतापर्यंत तीनचा वर्ग काढला, दोनचा वर्ग, एकचा वर्ग, तेव्हा वन डिजिट येत होतं, पण आता चारचा वर्ग हे टू डिजिटमध्ये येतो. म्हटल्यावर पहिल्यांदा चारचा वर्ग घ्यायचा, चार चौक सोळा, सहा लिहायचं, राईट हँडचं डिजिट लिहून घ्यायचं आणि वन बाजूला लिहायचं. चौदा प्लस चार अठरा, मग हे वन त्यामध्ये ॲड करायचं. तर अठरा प्लस एक एकोणीस आणि सहा एकशे शहाण्णव. पंधराचा वर्ग पण तसंच, पंधरा प्लस पाच प्लस पाचचा वर्ग is equal to पाच, पाचचा वर्ग पंचवीसमधलं पाच लिहायचं, राईट हँडचं फाय, टू बाजूला घ्यायचं, पंधरा प्लस पाच वीस, ते दोन ॲड करायचं त्यामध्ये, वीस प्लस दोन बावीस आणि पाच. सोळाचा वर्ग सोळा प्लस सिक्स प्लस सिक्सचा वर्ग is equal to सहाचा वर्ग थर्टी सिक्स, त्यामधलं सिक्स लिहायचा, थ्री बाजूला घ्यायचा, सोळा प्लस सहा बावीस, हे तीनमध्ये ॲड करायचा, बरोबर बावीस प्लस तीन पंचवीस आणि सहा. सतराचा वर्ग सतरा प्लस सात प्लस सातचा वर्ग is equal to सातचा वर्ग एकोणपन्नास, त्यातलं नऊ घ्यायचं, चार बाजूला घ्यायचं, सतरा प्लस सात ट्वेंटी फोर प्लस चार is equal to twenty four plus four twenty eight nine. अठराचा वर्ग अठरा प्लस आठ प्लस आठचा वर्ग is equal to आठचा वर्ग चौसष्टमधला चार घ्यायचा, सहा बाजूला घ्यायचा, अठरा प्लस आठ twenty six plus six is equal to thirty two आणि फोर. एकोणीसचा वर्ग एकोणीस प्लस नऊ प्लस नऊचा वर्ग is equal to नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, त्यातला एक घ्यायचा, आठ बाजूला, एकोणीस प्लस नऊ ट्वेंटी एट आणि त्यामध्ये आठ प्लस करायचं is equal to अठ्ठावीस प्लस आठ थर्टी सिक्स.